नमस्ते, वऱ्हाडी चटकामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहेत विदर्भ स्पेशल मसालेदार आणि लज्जतदार अशी kavlyachibhaji. चला तर मग बघूयात आजची रेसिपी. तर सगळ्यात पहिले आपण बघणार आहे की laalbhopala हा कसा निवडावा. तर इथं मी हिरव्या पाठीचा laalbhopala घेतलेला आहे. पिवळसर किंवा लाल पाठीचा सुद्धा laalbhopala बाजारामध्ये मिळतो. 250 ग्राम इथं laalbhopala मी घेतलेला आहे. साधारण 3 ते 4 लोकांच्या भाजी यामध्ये होईल. निवडत असताना हा खूप पिकलेला नसावा, थोडा कच्चा आणि थोडा कडक असा असावा. एकदम नरम जर हा असला तर याची भाजी गोडचट लागते, त्याला गोड चव येते, त्यामुळे थोडा कच्चा असा घ्यावा. लाल भोपळ्यालाच काशीफळ किंवा गंगाफळ असेही म्हणतात. विदर्भामध्ये याला आम्ही कवळं म्हणतो. तर आपण आज भंडाऱ्यामध्ये जशी लागते तशा पद्धतीची kavlyachibhaji बनवणार आहे. साधारणतः देवी गणपतीच्या भंडाऱ्यामध्ये कवळ्याचीच भाजी असते आणि कवळ्याच्या भाजीचा मान असतो. तर आता आपण तशीच भंडाऱ्यातली भाजी बनवणार आहे. आता याची जी वरची बाजू आहे, बिया याच्या आधीच काढून मी घेतल्या होत्या. आता थोडा जो चिकटचा भाग असतो वरचा, हा मी वेगळा करून घेते. आणि भाजी करताना ह्याची पाठ मी काढणार नाही आहे. भंडाऱ्यामध्ये साधारण याची साल काढलेली नसते, पाठ काढलेली नसते, त्यामुळे ही तशीच ठेवणार आहे. आणि याचे उभे असे मोठे मोठे काप करून घेणार आहे. जसे भंडाऱ्यामध्ये असतात तशाच पद्धतीचे इथं मी काप करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथं मी छान असे कवळ्याचे एकसारखे काप करून घेतलेले आहे. फक्त काप करत असताना याची काळजी घेतली आहे की त्याची जी पाठ आहे तिचा थोडा लहान भाग फोडीमध्ये आला पाहिजे, कारण की पाठ जी आहे ती शिजायला जरा वेळ लागते, पण चवसुद्धा तिची तेवढीच छान येते. त्यामुळे पाठ ठेवलेली आहे आणि तिचा बारीक असा भाग फोडीमध्ये येईल अशी ती कापलेली आहे. आता हे जे कवळं आहे हे आपण छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इथं कवळं मी धुवून घेतलेलं आहे. आता आपण बाकीचे मसाले तयार करून घेऊयात. इथं मी 10-12 शेंगदाणे घेतलेत. खूप जास्त शेंगदाणे वापरायचे नाही आहेत, नाहीतर मग त्याचीच चव भाजीमध्ये लागते, तेल सुटेल आणि थोडा भाजीला घट्टपणा येईल, एवढंच आपल्याला हे वापरायचे आहे. हे भाजून घेऊन याचं मी इथे कूट करून घेणार आहे आणि साईडला ठेवणार आहे. इथे मी 3 काळे मिरे घेतलेले आहेत. त्यानंतर एक छोटं दगडफूल घेतलं आहे आणि 4 ते 5 खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आणि हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि भाजून याचंसुद्धा आपल्याला कूट करून घ्यायचं आहे. इथं मी अगदी थोडं 1 टीस्पून एवढं तेल घेते. तेलामध्ये इथं मी एक छोटा बारीक चिरलेला कांदा घालते. आपल्याला याची पेस्ट करायची आहे, त्यामुळे कांदा हा मी उभा चिरून घेतला होता. सोबतच यामध्ये 5-6 लसूणाच्या पाकळ्या घालते, 2 ते 3 हिरव्या मिरचीचे काप घालते आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घालते. आणि आता हे सगळं आपल्याला 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. ही आपण जशी भंडाऱ्यामध्ये भाजी मिळते झणझणीत आणि मसालेदार, तशी थोडी त्या पद्धतीची आपण ही भाजी बनवणार आहे. त्यामुळे याच्यात मी लाल तिखट पण घालणार आहे आणि हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे.
आता हे मिश्रण थंड झाल्यावर यामध्ये थोडी कोथिंबीर घालून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना त्यामध्ये पाणी घातलं नाही आहे मी, शक्यतोवर पाण्याचा वापर नाही करायचा किंवा कमीत कमी एखाद चमचा पाणी तुम्ही घालू शकता. आता आपण फोडणी करूया. फोडणीसाठी इथे मी 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे. तेल जरा जास्त वापरते कारण आपल्याला जरा तर्रीची अशी भाजी करायची आहे, त्यामुळे नॉर्मल प्रमाणामध्ये तुम्ही जेवढं तेल वापरता त्यापेक्षा 1 ते 2 चमचे तेल इथं जास्त घेतलेलं आहे. तेल आता गरम झालं आहे, यामध्ये थोडी मोहरी घालून घेते. मोहरी छान तळतळू द्यायची आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट तयार करून ठेवली होती कांदा आणि लसूणची, ती पेस्ट यामध्ये घालून घेते. पेस्ट आपल्याला छान भाजून घ्यायची आहे आणि हे करत असताना गॅस मी इथे लो फ्लेमवर ठेवलेला आहे. आपली पेस्ट छान होते. आता मी यात 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं घालून घेते, ते सुद्धा छान भाजून घेते. आता आपण यात सुके मसाले घालून घेऊयात. इथं मी 1 टीस्पून लाल तिखट घेतलं आहे, ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे करत असताना गॅसची फ्लेम ही पूर्ण वेळ मी लो फ्लेम ठेवली आहे, म्हणजे आपले मसाले जे आहेत ते जळणार नाहीत. त्यानंतर यात मी थोडी हळद घालून घेते, 1 टीस्पून धनेपूड घालून घेते आणि अर्धा टीस्पून इथं मी हिंग घालते. सोबतच इथं मी गरम मसाला घेतला आहे, 1 टीस्पून इथं मी गरम मसाला घालते आणि हे सगळे मसाले छान मिक्स करून घ्यायचे. आता हे आपले सगळे मसाले छान एकजीव झालेले आहेत. इथं मी आता एक तेजपान घेतलं आहे आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घालते, तो पण आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. इथं मी यात थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्याने भाजीला कोथिंबीरीचा छान वास येतो. आणि आपण जे कवड्याचे काप करून घेतलेले आहेत ते यात घालून घ्यायचे आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण जे खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं कूट करून घेतलं होतं ते घालून घेणार आहे. सोबतच यात चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि याला छान एकजीव करायचं आहे. त्यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट काढून घेतली होती त्यामध्येच थोडं पाणी घालून ते पाणी यात घालून घेते. त्यांनी वेस्टसुद्धा होणार नाही आणि भाजीलासुद्धा रश्श्याची चव छान येईल. पाणी घालताना अगदी कमी प्रमाणात घालायचं आहे. इथे मी 1 कपपेक्षासुद्धा कमी पाणी घातलेलं आहे. खूप पाणी घालायचं नाही कारण ह्या भाजीला रस्सा भाजी अशी ही चांगली लागत नाही, कोरडी अशी ही भाजी छान लागते. त्यामुळे याला पाणी थोडं कवळं शिजण्यासाठी जेवढं पाणी लागतं तेवढंच घालायचं आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला शिजवायचं आहे. झाकणावरती थोडं पाणी ठेवायचं म्हणजे जेणेकरून भाजी लवकर शिजते. 10 ते 15 मिनिटं लागणार आहेत आपल्याला भाजी पूर्णपणे शिजायला.
पण आपल्याला दर 5 मिनिटांनी ही भाजी उघडून बघायची आहे आणि ह्यात पाण्याचं प्रमाण जर कमी झालं असेल तर मग थोडं पाणी यात आपल्याला ॲड करायचं आहे. झाकणावरती आपण जे पाणी ठेवलं होतं शिजण्यासाठी तेच पाणी यात ॲड करायचं. गरम पाणी भाजीमध्ये घातल्याने भाजीची चव छान येते आणि आपण याच्या पाठ काढली नाही आहे कवळ्याची, त्यामुळे भाजी शिजायला जरा जास्त वेळ लागणार आहे. म्हणून दर 5 मिनिटाला आपल्याला याचं झाकण काढून एकदा एक मिक्स करून परत शिजायला ठेवायचं आहे. 15 मिनटं आता झालेली आहेत आणि भाजीतलं पाणीसुद्धा पूर्णपणे आटलेलं आहे आणि भाजीला छान तवंग आलेला आहे, मस्त तर्री सुटली आहे आणि कवळंसुद्धा छान शिजलं आहे. आता आपण यामध्ये थोडी बारीक कोथिंबीर घालूया वरून आणि गॅस बंद करूया. गरमागरम kavlyachibhaji तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. अगदी भंडाऱ्यात बनते तशीच आणि आचारी बनवतात तशीच याची चव लागते, त्यामुळे ही भाजी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ती कमेंट्समध्ये कळवा. तोपर्यंत बाय बाय.